Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. श्री रामलिंगेश्वर कनिष्ठ महाविद्यालय श्री क्षेत्र तीर्थ ता.द.सोलापूर HSC मार्च/एप्रिल 2022 निकाल 100%, परंपरा कायम. अनुक्रमे वाणिज्य विभागातून कुमारी सुतार शिवानी मल्लीनाथ 81.83% प्रथम क्रमांक, कुमारी बिराजदार सोनाली रेवणसिद्ध 80.50% द्वितीय क्रमांक, कुमारी पाटील भाग्यश्री सोमनाथ 79.33% तृतीय क्रमांक. आर्ट्स विभाग कुमारी तांबोळी मुस्कान इमाम 80.50% प्रथम क्रमांक, कुमारी परांडकर प्राजक्ता पांडुरंग 80.33% द्वितीय क्रमांक, कुमार तांबोळी मुस्ताफ इमाम 77.17% तृतीय क्रमांक. एकूण 96 विद्यार्थ्यांपैकी विशेष प्रावीण्य 11, प्रथम श्रेणी 65, द्वितीय श्रेणी 18. सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर भीमाशंकर बिराजदार सर, प्राचार्य सुधीर सोनकवडे सर, सर्व प्राध्यापक यांच्या वतीने खूप खूप अभिनंदन. तसेच संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर भीमाशंकर बिराजदार सर इयत्ता 12वी विद्यार्थी उज्ज्वल यश व शाळेचा निकाल निमित्त प्राचार्य व प्राध्यापकांचे अभिनंदन केले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.